शिरपूर फत्तेपूर फॉरेस्ट गावातील दारू कारखाना एलसीबीने केला उद्ध्वस्त. शिरपूर तालुक्यातील फत्तेपूर फॉरेस्ट गाव शिवारात शेतातील घरात सुरू असलेला बनावट दारूचा कारखाना छापा टाकत उद्ध्वस्त करण्यात आला. एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत बनावट दारूसह दारू बनवण्याचे साहित्य व बोलेरो वाहन असा साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फत्तेपूर फॉरेस्ट गावात मोमल्या पावरा याच्या शेतातील घरात त्याच्यासह संदेश पावरा राहणार मोयदा तालुका शिरपूर व त्याचे चार ते पाच साथीदार हे टँगो पंच देशी दारू नावाची बनावट दारू तयार करीत होते. या प्रकरणी त्याच्या विरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikrishna Pardhi, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, police Namdar Mahendra Sapkal, police constable Vinayak Khairnar व कैलास महाजन यांनी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dhule.